नामदार गोगावलेंनी दिली महाड महोत्सव दोन हजार पंचवीसची माहिती. शिवसेनेतर्फे विकास युवा मंच या सामाजिक संस्थेची स्थापना नुकतीच करण्यात आली असून त्याची अनधिकृत माहिती देण्यासाठी आणि संस्थेच्या शुभारंभाचा कार्यक्रम महाड महोत्सव विषयी अधिक माहिती देण्यासाठी महाड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह महाड इथं एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोगावले यांनी महाड एस टी बस स्थानक परिसरात पंधरा ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित महाड महोत्सव या नऊ दिवसीय भव्य सोहळ्यातील सर्व मनोरंजनपर कार्यक्रमांची माहिती दिली आणि भविष्यात विकास युवा मंच ही फक्त खेळ, मनोरंजन इतकीच मर्यादित न राहता समाजातील विविध समस्या, गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी यासाठी देखील कार्य करणार असल्याचं सांगितलंय. या परिषदेला शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, ॲडव्होकेट सनी जाधव, महिला आघाडी प्रमुख सौ विद्या देसाई, शहर संघटक निखिल शिंदे, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, माजी नगरसेवक सुनील अगरवाल, ओंकार जाधव, रुपेश पवार, रोहन पवार इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
महाड महोत्सव दोन हजार पंचवीस पंधरा जानेवारी ते तेवीस जानेवारी <clears throat> नऊ दिवस महाडकरांना वेगवेगळ्या स्वरूपाची मेजवानी कार्यक्रमांच्या माध्यमातून. त्यानंतर तिथं <clears throat> वेगवेगळे स्टॉल लागले जाणार आहेत. त्यानंतर मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत. त्यानंतर जे काय आपला आत्तापर्यंत महाडमध्ये कार्यक्रम झाला होता त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने थोडा कार्यक्रम करण्याची आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची यांची यांचं मानस आहे. त्यामध्ये <clears throat> आपलं आयोजक मंडळ आहे. त्यामध्ये श्री ओमकार जाधव, रुपेश पवार, प्रीतम शिवदे, कैलास सलाग्रे आणि श्री सनी पवार. आणि ह्या सगळ्यामध्ये आमचा सनी जाधव, आमचे वकील, हे यांना आम्ही शिवसेना विधीचं सेल जिल्हा प्रमुखाचं अध्यक्षपद दिलं आहे. त्यांचं स्वागत समारोह असे सगळे भरगच्च कार्यक्रम हे नऊ दिवस हे सगळे. आणि मग त्याच्यामध्ये आमचे हे सर्व संघटनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना हे संपूर्ण सहकार्य करतील. आणि लहान मुलांचे जे पाळणे बिळणे इतर काय जे करतात ते आहेत. शुक्रवारी सतरा तारखेला सिनेतारका ही ईशा केसकंडेरायाची जी मालिका प्रचंड गाजली, बानूची जी तिने हे केली होती, तर ती बोलवत आहेत आपण. होम मिनिस्टरला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत असतो, तर तिथून सोळाला तो कार्यक्रम आहे, सतराला ईशा केसकरचा आहे, अठराला खुल्या ग्रुप डान्स <clears throat> स्पर्धा आहे, एकोणीसला हास्यजत्रा कलाकार धमाल कॉमेडी शोचे आहेत जॉनी रावल, रजदीप कदम, दिवेश कुमार, डी महेश असे हे हास्य कलाकार मला वाटतं येत आहेत. त्यानंतर महिलांसाठी खुल्या समूह नृत्य स्पर्धा आहेत. त्यानंतर <clears throat> एकवीसला पाककला की आपल्या कोकणची खासियत, त्या महिलांना संधी आहे. त्यानंतर अस्मी म्युझिकल शो हा एक कार्यक्रम ऑर्केस्ट्राचा आहे ना, ऑर्केस्ट्रा होईल, हा बावीसला आहे. आणि तेवीसला जादूचे प्रयोग. तर असा हा महाडकरांसाठी खास करून महाड महोत्सव दोन हजार पंचवीस आणि याचं उद्घाटन पंधरा तारखेला संध्याकाळी आहे.